सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा आरक्षण ओबीसीमधूनच मिळवण्यासाठी व सगळे सोयरे ला यांचा कायदा लागू करण्यासाठी आपण लोकसभेमध्ये लोकवर्गणीतून फॉर्म भरलेला आहे. तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग होती. मी आतापर्यंत शेतकऱ्याचा पोरगा म्हणून चटणी भाकर खात आलेलो होतो. कधीही मी कार्यालयामध्ये इथपर्यंत गेलो नाही. तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज बलाढ्य उमेदवाराचे प्रतिनिधी होते, त्यांच्यासोबतही चर्चा केली आणि तसेच अधिकारी यांच्यासोबतही चर्चा करण्याचा वेळ भेटला. मी आतापर्यंत जे शासकीय तहसील समजा तहसील ऑफिस, कलेक्टर ऑफिस ही तर सगळी धावपळ आणि सगळा गोंधळच पाहिलेला आहे. तर आजची ही वागणूक अत्यंत चांगली होती. तसंच पंचपक्वान्न असं भोजनाचीही व्यवस्था सरकारतर्फे करण्यात आलेली होती, त्याचाही मी लाभ घेतला. तर एक लोकशाहीचा एक हे सर्व पाहून, चित्र पाहून मला स्वतःला खूप आनंद झाला आणि मी भावूक झालो की आज सामान्यातला सामान्य माणूसही लोकशाहीमध्ये खूप मोठा आहे, खूप मोठं महत्त्व आहे त्याला. तर आपल्याला निवडणूक यंत्रणा अजूनही राबवायची आहे आणि शेवटच्या चार दिवसामध्ये आपल्याला एक इतिहास घडवायचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो निधीची कमतरता पडलेली आहे. तर जे काही डिपॉझिट जमलं होतं तेवढंच आणि माझ्याकडचेही काही पैसे मी खर्च केले. मी बी असा काही मोठा नाही आहे, मी बी तुमच्यासारखाच सामान्यातला सामान्य आहे. तर पुन्हा एकदा पुन्हा फुलाची पाकळी असा खारीचा वाटा आपल्याला जमा करावा लागणार आहे आणि शेवटच्या दिवसामध्ये चार दिवसामध्येच एक इतिहास घडवायचा आहे. आपल्याला जी बंद पडलेली नोकर भरती आहे ती पुन्हा चालू करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि शेतकऱ्याच्या पोराला शासकीय सरकारी नोकरी भेटावी यासाठी प्रयत्न करायचा आहे. जे आपल्याकडे युवक पुणे, मुंबई इथे जातात कामासाठी, सोळा सोळा तास काम करतात, हे तरुण रक्त घोटल्या जातं, कंपनीमध्ये खूप टाईम वेस्ट होतो, एवढा सोळा सोळा तास आयुष्याचे ते काम करतात. तर त्याचा कॅल्क्युलेट केलं तर पूर्ण लाईफमध्ये तर अर्धा आयुष्य त्याचे कंपनीमध्ये जातं. तिथून येणं जाणं परत ते पंधरा एक हजार महिना पडतो आणि त्याच्यामध्येही त्याचा बाकीचा खर्च, रेंट वगैरे. तो जर मतदार, तो जो आपला बंधू आहे, तो जर आपल्या भूमीमध्ये इथे राहिला तर बाकीचा खर्च कमी होईल आणि त्याला चांगल्या दृष्टीने आपल्या परिवारामध्ये राहता येईल. यासाठी आपल्याला एम I D C पुन्हा चालू करण्यासाठी मोठा प्रयत्न करायचा आहे. इथल्या तरुणांना काम भेटावे हाताला यासाठीही काम करायचं आहे. तसेच जे शेतकऱ्याचे पोरं आहेत बाहेर जाऊन जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, ते पोलीस भरती करत आहेत, बाहेर जाऊन त्यांना परवडत नाही असा एवढा मोठा खर्च आहे. एक तर हमी भाव नाही पिकाला, कापसाला भाव खर्चाच्या मापात जर तुलना केली तर काहीच उरत नाही असा भाव आहे. तर ह्या ह्या मुलांना आपल्या भूमीमध्येच राहून एक तालुक्याच्या ठिकाणी मोठमोठे हॉल करायचे आहेत आपल्याला. याला काही जास्त भांडवल लागत नाही. एक वन टाईम इन्व्हेस्टमेंट असतं, एक देखरेखीसाठी एक शिक्षक ठेवायचा बस, आणि बस एक वन टाईममध्ये पुस्तकं वगैरे, आणि असे दोन मुलं आणि मुलींसाठी दोन हॉल तालुक्याच्या ठिकाणी असे अभ्यासिका मोफत आपल्याला चालू करायची आहे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जेणेकरून आपल्या भागामध्ये नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या गोष्टीचा अभ्यास व्हावा, तसेच सिस्टमचा व सरकारी यंत्रणेचाही त्यांना अभ्यास असावा. यासाठी आपल्याला चांगले तरुण घडवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला पुढाकार करायचा आहे. तर आपल्या जाहीरनामामध्ये बरेच मुद्दे आहेत, ते इथे सांगता येत नाहीत, कारण आपला हा व्हिडिओ लई मोठा होत जाईल. तर होईल तेवढं आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आणि उत्कृष्ट सर्वात देशामध्ये नंबर एकला हा परभणी जिल्हा आणायचा आहे, जे की आतापर्यंत दारिद्र्य रेषाखाली, गरिबीखालीच आलेला आहे. आणि जे नळ योजना, पाणी, रस्ते, रोड ह्याच योजना डबल डबल सांगून सांगून गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका हे लढवत आहेत. तर हे कायमचा प्रश्न मिटवायचा आहे. एक मजबूत असा रस्ता, दळणवळण वळण, आणि ज्या ठिकाणी असे काही गावं आज बी आहेत की आठ दिवस जर पाऊस पडला तर त्याचा आणि पूर्ण तालुक्या आणि जिल्हा आणि देशासोबत संपर्क राहत नाही, असेही गाव आहेत. त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचा रस्ता वगैरे करायचा आहे आणि वीज, पाणी ही प्रथम योज जे व्यवस्था आहे ती करून द्यायची आहे. यासाठी आपल्याला सर्वांना पुढाकार घ्यायचा आहे. तर शेवटच्या टप्प्यामध्ये हा निवडणूक प्रचार आलेला आहे. तर आपल्याकडे बजेट कमी असल्यामुळे आपण होईल तसं जे आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन संध्याकाळ झाली की त्या ठिकाणीच आपण शाळेवरती किंवा मंदिरावरती इकडे तिकडे मुक्काम करून परत नव्याने चालू करत आहेत प्रचार दुसऱ्या दिवशी. तर आपला जिल्हा खूप मोठा आहे, मतदारसंघ हा परभणी लोकसभा मतदारसंघ जास्त मोठा असल्यामुळे होईल तेवढं आपण सोशल मीडियाच्या मार्फत सर्वांनी एकमेकांना सांगावं, आपापल्या नातेवाईकांना, कारण सगळीकडेच पोहोचणं पॉसिबल नाही. आपण तो प्रयत्न करणार आहोत सर्वच खेड्यामध्ये पोहोचायचा. तर आपल्याला ह्यासाठी लागणारा एक निधी कमी पडत आहे. तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून पुन्हा एकदा प्रचार यंत्रणेसाठी एक आपला ह्या ह्या चळवळीमध्ये खारीचा वाटा असा म्हणून गावोगावी जाऊन आपल्याला अपील करावं लागणार आहे, परत आपल्या समाजाला जागरूक करावं लागणार आहे आणि फुल ना फुलाची पाकळी सर्वांनी मदत करावी. हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे निवडणूक प्रचार यंत्रणा. तर आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पुन्हा एकदा निधी जमा करावा लागेल. तर आपला हा इतिहासामध्ये आपला नाव रेकॉर्ड होईल त्या ठिकाणी आणि एक नवा इतिहास घडेल, यासाठी पुन्हा पुन्हा मी सर्वांना अपील करतो की फुल ना फुलाची पाकळी असा खारीचा वाटा म्हणून आपण जे काय आपल्याला घडेल ते दहा पाच रुपये देऊन पुन्हा एकदा आपल्याला ही लढाई हे करायचं आहे. फक्त आपल्याला लागणारा खर्च आहे ते आपल्या गाडीचं तेल वगैरे इतरच खर्च आहे, बाकी काही नाही. बाकी आपण ज्या गावात जातो आहोत तिथंच भाकर घेऊन खात आहोत. आपल्याला असे प्रत्येक ठिकाणी कुठलेच बांधव आपल्याला कमी पडू देत नाहीत जेवायला वगैरे. ज्या ठिकाणी जाऊ आपण त्या जिथं मागेल त्या घरी आपल्याला भाकर भेटते आणि तिथं मंदिरावरती, शाळेवरती, हनुमान मंदिर वगैरे इथे आपल्याला विश्रांतीसाठी टाईम बी भेटतो आणि पाणी वगैरे बाकीचे काहीच नाही. फक्त हे आपल्याला प्रचारासाठी फिरण्यासाठी थोडंसं तेलाचा खर्च लागणार आहे. तेच हे करण्यासाठी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की पुन्हा फुलाची पाकळी देऊन सहकार्य करावं. धन्यवाद.